बोलायला चायला काय कोणाची गॅरंटी नाही.
काल काँग्रेसची जी भारत जोडो यात्रा जी आहे तिचा समारोप झाला. राहुल गांधींनी आरोप केले भाजपवर, मी सिस्टीम पाहिलेली आहे, मी सिस्टीममध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मोदीजी मला घाबरतात.
<laughs> तुम्ही मला, मी जसं म्हटलो डॉक्टर या नात्याने जर प्रश्न विचारत तर Maharashtra मध्ये आज टीव्हीवर चार मनोरुग्ण दिसतात. आता मला आचारसंहिता असल्यामुळे मी ते चार नावं घेऊ शकत नाही. तुम्ही मला माईक खाली सोडून भेटले तर मी तुम्हाला सांगू शकतो चार मनोरुग्ण कोण आहेत, पण त्याच्यापैकी एक राहुल गांधी आहे, ते 100% आहे. उरलेले तीन नावं मी तुम्हाला नंतर सांगेन.
शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते जे आहेत तर ते घाबरून भाजपमध्ये गेले.
घाबरणं म्हणजे कशामुळे घाबरतात की त्यांना हे कळालेलं आहे, हे मी मान्य करतो की ते घाबरून येत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा झंझावात इतका आहे की ते कोणीही दुसऱ्या चिन्हावर टिकू शकत नाहीत, तर त्यांना पडायची भीती आहे. या भीतीमुळे येत आहेत, दुसरी कुठली भीती काय असं कारण नाही.
दादा, आज आढावा बैठक झाली पूर्ण जिल्ह्याची, म्हणजे मतदारसंघाची. जे इच्छुक होते ते या ठिकाणी उपस्थित होते, म्हणजे पक्षाकडून. आज कसं एकंदरीत वातावरण दिसलं, कसं म्हणजे आपण उमेदवार आहात, सगळं पक्ष संघटन म्हणून आपल्या पाठीशी कसं पाहिलं?
नाही, भारतीय जनता पार्टीचा एक अलिखित नियम आहे, आम्ही सगळे मोदीजींसाठी आहोत. इथं कोण मोठा कोण लहान, कोण उमेदवार कोण उमेदवार नाही हा विषयच नसतो. हे पहिल्या दिवसापासून म्हणतोय. उमेदवारी मला नसती मिळाली, समजा एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला मिळाली असती संघटनेसाठी, तर मी त्याच भाषण केलं असतं. आज संघटनेसाठी आम्ही सगळे एक आहोत. आमच्या पूर्ण प्रणालीमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीने काम करू. आणि जो उत्साह आज मला पाहायला मिळाला तो उत्साह एका वेगळ्या लेवलचा होता आणि याच्यातून निकाल काय लागेल हे सिद्ध झालेलं आहे.
उमेदवारी घोषित झाली, आचारसंहिता लागली, तारखा पण घोषित झाल्या, तर समोर उमेदवार नाही तुमच्या, या मैदानाकडे कसं पाहता तुम्ही या निवडणुकीच्या?
नाही, मी उमेदवार उद्या जरी आला, परवा जरी आला आणि तेरवा जरी आला, ना निकाल बदलणार आहे, ना खासदार बदलणार आहे, ना प्रधानमंत्री बदलणार आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण आमच्या जर निवडून येण्याचा निकष हा विकास असेल तर ना प्रधानमंत्री हलतील ना खासदार हलेल, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
काल उद्धव ठाकरेंनी देखील आरोप केला आहे की ज्या भाजपला आम्ही भाजपमध्ये हवा भरली, भोगा भरला, तर आज त्याचा पस्तावा होता, आम्ही मोठं केलं भाजपला.
नाही, मग आता त्यांच्या अगोदर जागा वाटप निश्चित करा म्हणा, भाषण कमी करा आणि अगोदर कोण कोण उभं राहते ते Maharashtra जनतेला सांगा. मोदींच्या झंझावातापुढे ना यांच्या जागा ठरतायत, ना जागा वाटप होतोय, ना उमेदवार निश्चित होत आहेत. अगोदर त्यांनी त्यासाठी वेळ द्यावा आणि मग भाषण करा नंतर. आता काय लोक भाषण ऐकायला मोकळे आहेत, ऐकतील सगळ्यांची, तेव्हा उत्तर देऊ.
आता याच अर्थाने जर पाहिले तर शिर्डीची जागा अजून म्हणजे महायुतीची अजून घोषित नाही, असं म्हणतात की ती भाजपकडे येऊ शकते. काय परिस्थिती असेल?
नाही नाही, जागा वाटपावर बोलणं इतपत मी मोठा नाही. माझं नाव आलं, मी आता माझ्या प्रचाराला सुरुवात केली, बाकीचे नावं येतील तेव्हा त्यांच्यावर बोलेल. चला, thank you.